शेतकरी मित्रांनो, आपला जो धुऱ्यापातचा जो हरभरा आहे, जो आडतासा आहे, हे कोण कुतरते हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बघा, मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, आज आपण बारीक निरीक्षण करूया. दुपारची वेळ आहे, शांत वातावरण आहे, आजूबाजूला कोणीच नाही आहे शेतामध्ये. आणि बघा बघा शेतकरी मित्रांनो, दुरून बघा ह्या पक्षी काय खात आहे बघा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा हा पक्षी बघा, स्पष्ट नसेल दिसेल, मी झूम केला आहे, मी खूप दूर आहे. बघा, म्हणजे काही जे पक्षी असतात, काही चिमण्या असतात, ह्या शाकाहारी असतात, ह्या पण हरभऱ्याचे पानं खातात. हे बघा, हे बघा, आहे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे हा पक्षी बघा, हे बघा, आहे बारीक बघा, आहे हा पक्षी पण आपला हरभरा शेंडे कुतरतात, लहानपणीच कुतरतात. आता हरभरा मोठा झालेला आहे, त्याला त्याच्या चोचीद्वारे उपडता येत नाही. आणि जे काही लहान लहान हरभरे असतात, अगदी अंकुर फुटलेले, ते धुऱ्याचे कातरतात. काही शेतकरी म्हणजे कमेंट पण येतात. तर हे बघा, असे पक्षी खातात. याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर पहिली फवारणी घेणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून धुऱ्या काटचा हरभरा खाल्ला नाही पाहिजे. आणि खार पण खाते, खार गड्डा करते, उखरते. तुम्हाला दाखवतो मी, हे खारीनं खाल्लेलं आहे. हे बघा, हे खारीनं खाल्लेलं आहे, ठिकठिकाणी गड्डे केलेले आहे. हे बघा, इथे बी, हे बघा, आहे, हे बघा, हे खारीनं पूर्ण कातरून टाकलेलं आहे. याला फडतुडे फुटणार आता. हे बघा, तर याला जर बुरशीनाशकची फवारणी केली ते खाणार नाही शेतकरी मित्रांनो. असं आपलं हरभरा पिकाचं नुकसान होते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर एक पहिली फवारणी आवश्यक आहे आणि पाणी देत चला. असा जर हरभरा कुतरला तर पाणी देणे फार आवश्यक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.